शिर्डी येथील पालखी रस्ता ते पिंपळवाडी रस्ता या नऊ मीटर रस्त्याचे काम चालू असताना नगरपंचायतचे मुख्य लिपिक देसले यांना शिवीगाळ आणि मारहाण प्रकरणी दोषींवर कारवाई व्हावी यासाठी शिर्डी नगरपंचायत कामगार संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन करण्यात आलंय. सकाळी दहा वाजेपासून सर्व कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन छेडत नगरपंचायत समोर ठिय्या मांडला. यावेळी शासकीय कर्मचाऱ्यावर अशा प्रकारे मारहाण होणे हे योग्य नसून पुन्हा अशा घटना घडू नये असे नगराध्यक्ष योगिता शेळके यांनी सांगितलंय.
काल शिर्डीमध्ये भूसंपादनाचं काम चालू असताना शिर्डी नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना मारहाण झाली. तर त्या अधिकाऱ्यांना मारहाण व्हायला नको होती. सगळं कायदेशीर प्र पणे काम चालू होतं आणि नगरपालिकेतील जे कर्मचारी आहेत त्यांना अशा पर प्रकारे मानहा मारहाण झाली तर तो एक प्रकारे मोठा गुन्हाच मानला जातो. म्हणजे तो कर्मचाऱ्यांनी त्याबाबत गुन्ह्याची नोंद पोलीस ठाण्यामध्ये केलेली आहे आणि यापुढे असे गुन्हे होऊ नये, शिर्डीमध्ये अशा प्रकारे गुन्ह्यांना वाव मिळू नये म्हणून आम्ही आमच्या नगरपालिकेतील अधिकाऱ्यांसोबत त्यांच्या बरोबरीनं त्यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि यापुढेही त्यांच्याबरोबर आम्ही राहू आणि योग्य अशी कारवाई ह्याबाबत झाली व्हावी आम्ही अशी मी आमच्या शिर्डी पोलीस स्टेशनला पण विनंती करते की त्यांनी याबाबत योग्य अशी कारवाई करावी आणि आमच्या अधिकाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. त्यांच्याशी बोललो तर ते आम्ही त्यांना स्वच्छतेच्या कामगाराबद् कामाबद्दल आणि पाणी पुरवठ्याबद्दल विनंती केली की तुम्ही शिर्डी गावातील रहिवाशांना याबद्दल त्रास देऊ नका म्हणून, तर त्यांनी आमची विनंती मान्य करत पाणी पुरवठा आणि स्वच्छता कामगार हे कामावर यायला तयार झालेले आहेत. पण येथील कामकाज, नगरपालिकेतील कामकाज हे बंद ठेवण्यात आलेलं आहे.
शिर्डी नगरपंचायत लिपिकास झालेल्या मारहाण प्रकरणी शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून फरार आरोपीस अटक करावी. तर शिर्डी हे संवेदनशील शहर असल्याने येथील व्यवस्था कोलमडू नये म्हणून नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी स्वच्छता विभाग आणि पाणीपुरवठा विभाग वगळता हे आंदोलन छेडले असल्याचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी सांगितलंय.
शिर्डी नगरपंचायतचे जे नऊ मीटरच्या पालखी रस्त्याचं काम सुरू होतं त्या ठिकाणी काही नागरिकांनी काम करण्यासाठी अडथळा निर्माण केला आणि त्यामुळं नगरपालिकेचे अतिक्रमण विभाग आणि त्याचे मुख्य लिपिक श्री देसले त्या ठिकाणी अडथळा करणाऱ्या नागरिकांना समजून सांगत असताना सदरच्या नागरिकांनी देसले यांना मारहाण केलेली आहे. हा सरळ सरळ ऑन ड्युटी कर्तव्य बजावत असताना कर्म शासकीय कर्मचाऱ्यावर केलेला हल्ला आहे. तर या संदर्भात कर्मचाऱ्यांनी तातडी देसलेंनी गुन्हा दाखल केलेला आहे संबंधितांवर, परंतु जो मुख्य लिपिक मुख्य आरोपी जो आहे बर्डे म्हणून, तर त्याला अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कर्मचाऱ्यांनी आज अचानक कामबंद आंदोलन सुरू केलं. कामबंद आंदोलन झाल्यामुळे शहरातील आरोग्य असेल, पाणी पुरवठा असेल, अग्निशमन असेल, दिवाबत्ती असेल, हे सेवा पूर्णतः कोलमडून पडल्या. त्यामुळे नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि आम्ही सर्वांनी शिष्टाई करून तातडीनं कर्मचारी युनियनशी चर्चा केली आणि कर्मचारी युनियनला विनंती केली की तुम्ही आपण पोलिसांना सक्त कारवाई करण्याबाबत या ठिकाणी लेखी तर देऊच, परंतु आपले बंदमुळं शहरातील भक्तांना आणि नागरिकांना मोठी गैरसोय होणार आहे. पाणी पुरवठ्यासारखी सेवा असेल किंवा शहर स्वच्छतेसारखी सेवा असेल ती जर बंद पडली तर शिर्डीसारखं संवेदनशील शहर शहर जे आहे ते बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आपण त्यांना विनंती केली की तुम्ही किमान अत्यावश्यक सेवा तरी सुरू करा. त्या विनंतीला मान देऊन कर्मचाऱ्यांनी अत्यावश्यक सेवा सुरू केलेल्या आहे. मात्र त्यांनी प्रशासकीय कामकाज असेल, नगररचना असेल, बांधकाम असेल, बगीचा असेल, बाकीचे जे डिपार्टमेंट आहे ते अद्याप सुरू केलेले नाही, ते सुरू करावेत म्हणून आपण त्यांना विनंती करत आहोत. आपली बोलणी सुरू आहेत, परंतु मी पोलिसांना देखील अशी विनंती केली आहे, जिल्हा पोलीस प्रमुखांना देखील मी फोन केला होता की या ठिकाणी मुख्य आरोपींना तातडीनं अटक करून त्यांच्यावर सक्त कारवाई करावी, जेणेकरून कर्मचाऱ्यांना संपासारखा मार्ग अवलंबा लागणार नाही. आणि जर तसं जर झालं तर शिर्डी हे संवेदनशील शहर आहे, अतिशय महत्त्वाचं धार्मिक तीर्थक्षेत्र आहे, येथे हजारो लाखो भक्त येत असतात, त्यांच्या सेवांवर या ठिकाणी परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कर्म संबंधित आरोपीला अटक करावी आणि कर्मचाऱ्यांना दिलासा द्यावा अशी आम्ही पोलिसांना विनंती करत आहोत.
सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान शिर्डी नगरपंचायत नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या मध्यस्थीने कर्मचाऱ्यांनी अत्यावश्यक सेवा सुरू केल्या असून या घटनेवर योग्य कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन सुरू राहील असा इशारा यावेळी नगरपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आलाय.
कामगार संघटनेच्या वतीने आज सत सर्व अतिसेवक सेवा, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, अग्निशामक ऑफिस सर्व बंद करण्यात आलेले होते. पण माननीय अध्यक्ष मॅडम व उपाध्यक्ष नगरसेवक अभय शेळके, माननीय मुख्याधिकारी यांची संघर्ष समिती संघ चर्चा झाली. त्या चर्चेतून असं एक निर्णय घेण्यात आला, ऑफिस कामकाज हे बंद करून बाकीचे जे अत्यावश्यक अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या चालू करण्याचा निर्णय झाला आणि आरोपी लवकरात लवकर मुख्य आरोपी हा पकडण्यात यावा, त्याला योग्य कायदेशीर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, त्याच्याकरता तीन दिवस मुदत ही पोलीस स्टेशनला देण्यात आली आली. त्याच्यानंतर मंगळवारी संघर्ष समिती व पदाधिकारी यांची मिटिंग घेऊन पुढचा योग्य तो निर्णय करण्यात येईल. आरोपी हे अट्रॉसिटी दाखल करण्याच्या खोटी अट्रॉसिटी दाखल करण्याच्या विचारात आहे. तसे जर केले तर ह्या नगरपालिकेचे पूर्ण कामकाज अत्यावश्यक सेवेसह पूर्ण बंद करण्यात येईल.
शिर्डी नगरपंचायत कर्मचारी आणि महिला मारहाण प्रकरण हे तीव्र झाले असल्याने याचा शिर्डीतील जनजीवनावर परिणाम होत असल्याचे चित्र दिसत आहे.